पुणे व नगर जिल्ह्यातील लाखो भाविकांच्या श्रद्धास्थान असलेल्या श्री क्षेत्र thaapling khandoba देवस्थान हे एक जागृत देवस्थान म्हणून राज्यात एक वेगळीच ओळख आहे. नागापूर गावचे हे मंदिर तीनशे वर्षापूर्वीचे पुरातन मंदिर असून दरवर्षी पौष पौर्णिमेला या ठिकाणी शेतकरी वर्ग वर्षाची सगळ्यात मोठी यात्रा मोठ्या उत्साहाने साजरा करतो. मित्रांनो, या यात्रेचे मुख्य आकर्षण म्हणजे नवसाचे बैलगाड्या पळवण्याचे आहे. विशेष म्हणजे या बैलगाडा शर्यतीसाठी कुठलाही इनाम नसतो. फक्त देवाच्या श्रद्धेपोटी बैलगाडा मालक यात्रेत सहभागी होऊन बैलांना देवदर्शन करून बैलगाडा पळवतो. मित्रांनो, पुणे जिल्ह्यातील सगळ्यात मोठ्या यात्रेमध्ये आलेले असताना आम्ही अजून काय काय अनुभवले ते आपण या व्हिडिओमध्ये बघूया. पण त्याआधी आपण सुरुवातीपासून सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, मी ak social तुमचा मनापासून स्वागत करत आहे आपल्या double seat unlimited सिरीजच्या सहाव्या एपिसोडमध्ये. यावेळेला मी तुम्हाला घेऊन चाललोय एक खूपच खास ठिकाणी. आपण आपल्या डबल सीटर सोबत जाणार आहोत पुणे जिल्ह्यातील ambegaon तालुक्यामध्ये. आपल्या सिरीजचा खास ट्विस्ट तर तुम्हाला माहीतच आहे ना, आपला पॅटर्न. या पॅटर्नमध्ये आपण तिथल्या टॉप पाच गोष्टी एक्सप्लोर करतो. ते म्हणजे तिकडची माणसं, त्यांचा रिच कल्चर, ऑथेंटिक फूड, अद्भुत अनुभव आणि तिकडच्या भागाचा रिफ्रेशिंग सनराईज. मित्रांनो, आपल्या पॅटर्नप्रमाणे ह्याच त्या पाच गोष्टी आहेत जे आपल्याला त्या जागेची ओळख निर्माण करून देते. आणि माझं सरळ मिशन आहे की हे सगळे थ्रिलिंग मोमेंट्स जगायचे आणि तुमच्यासोबत शेअर करायचे. मित्रांनो, इकडच्या दैनंदिन रुटीनमध्ये सकाळचं हे एकमेव काम असतं की मोटर चालू करायची आणि पाणी सोडायचं शेतामध्ये. तर तेच आता आपण करायला आलो आहोत. अच्छा, म्हणजे हे तुमची विहीर आहे.
हां, स्पेशल आपली विहीर आहे.
उन्हाळ्यात वगैरे पण असतं पाणी?
हो, उन्हाळ्यात पण पाणी असतं. उन्हाळ्यात कंटिन्यू पाणी असतं.
मग तो एक प्रश्न सुटलेला आहे ना पाण्याचा.
हां, पाण्याचा प्रश्न सुटलेला नाही. पाण्याचा प्रश्न नाही आपल्याला काहीच.
मग ही किती वर्षापूर्वीपासून आहे ही?
ही हाताने काढलेली विहीर आहे. मम्मीनी, आजीनी, त्यांनी हाताने खाणलेली विहीर आहे.
हाताने?
हो हो, हाताने खाणलेली विहीर आहे.
चल
हा, बांधली पण हाताने बघ.
सगळे हाताने बांध का खांदलेली विहीर आहे ही.
काय बोलतो की म्हणजे जास्त खोल नसेल पण मला वाटतं
चाळीस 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 पन्नास फुटाच्या आसपास आहे.
किती टाइम लागला असेल खोदायला ते?
हाताने खांदली म्हणजे टाइम गेला आहे नक्की, पण पाणी पण तसंच लागलेलं आहे ना.
जाम वर्षापूर्वीची असेल ना?
हां, चाळीस एक चाळीस वर्षापूर्वी आसपास असेल, चाळीस पंचेचाळीस वर्ष.
कुठलं कुठलं शेत त्याला जात आहे आता?
सर्व शेताला जाते इथं आजूबाजूला आपण. हे ऊ- ऊसाचे ऊस आहे, कांदा आहे, फ्लॉवर आहे, कोबी आहे आपल्याकडे, हे प्रकारचे प्र- टमाटे आहेत. अशा प्रत्येक शेतात अं, वेगवेगळं माल आहे आणि त्या सीझनप्रमाणे प्रत्येक अं, शेतात पाणी जातं आपलं.
सीझन प्रमाणे. तर आता मोटर चालू केलेली आहे. आता इथून शेत जो आहे अंतरावरती दोन तीन किलोमीटरवरती, हां तीन किलोमीटरवरती शेत आहे, तिकडे जाऊन चेक करू की पाणी येत आहे की नाही.
तीन किलोमीटरच्या आसपास आहे, आपण जाऊ तिथे. हा, फ्लॉवर आहे,
अरे हां, फ्लॉवर आहे हा. अरे
आलंय आलंय पाणी आलंय.
मगाशी तिकडून जे आपण पाणी सोडलं ते आता इकडे ते पाणी येत आहे आणि या शेतात जात आहे. मित्रांनो, कुछ तो लोग कहेंगे या आमच्या डबल सीट सिरीजच्या दुसऱ्या सेगमेंटमध्ये आपलं स्वागत आहे. इथे आपण तुम्हाला अशा लोकांशी भेट घडवतो ज्या लोकांची कहाणी, राहणीमान, बोलीभाषा व जिद्द आपल्याला काहीतरी नवीन, वेगळं व खास शिकवते. ही ती लोक आहेत जे त्या जागेच्या मातीशी जोडले गेले आहेत आणि तिथे प्रतिनिधित्व करतात.
शेतकऱ्याला हे दोन हे दोन अवजार लय महत्वाची ती.
हा का?
हा, पाणी याच्याशिवाय शेतकऱ्याचं आयुष्य पूर्ण नाही होत.
यात्रेसाठी तुम्ही काय काय करता वर्षभर?
आम्ही यात्रेसाठी सगळं नियोजन, बैलांचं धुणं दाणं सगळं साबण लावून सगळं खाणं पाणी रतीब बितीब सगळं व्यवस्थित करतो.
अच्छा, खायला काय काय घालता त्यांना?
खायला आता ते गव्हाचं पीठ घालितो आम्ही सध्या.
हा ना,
हा, गव्हाचं पीठ, उडदाची चुनी, हा
हा ना. आणि मुलांपेक्षा जास्त प्रेम बैलांवर करता तुम्ही.
बैलांवर आम्ही करतो.
हा, यात्रेला आल्यामुळे
अजून आम्हाला आनंद यात्रेत म्हणजे चांगली यात्रा वाटते.
वर्षभर वाट बघता ना तुम्ही या या क्षणाची वाट बघता.
हा हा, ही वर्षभर वर्षे हा हा या क्षणाची वाट बघतो.
खूप.
तयारी मग मग आता आतापासून जे बांधून ठेवायची, आमची पहिले दिवाळी झाली का बांधून ठेवायची, मग आवत चुपीतच नाही आम्ही. हा हा, खांद्यावर त्यांच्या जुकाटच नाही. मग तिथून पुढे दिवाळी झाली का मग त्यांना रतिबाची सुरुवात करायची, वज वज. हा, पूर्ण तयारी, मांडव बिंडव अगदी व्यवस्थित चांगला.
अच्छा, म्हणजे पूर्ण तयारी करून घ्यायची. त्यांना घाटामध्ये किती वेळा पळवता तुम्ही असं वर्षभर?
घाटामध्ये आता वर्षात दोन बारे आमची, दोन तीन बारे.
हा ना.
हा, आणि सराव द्यायचा एकदा, सरावाला आणतो ना एकदा, एकदा सरावाला आणायचं, मग दोन बारे आता आज आणि उद्या.
आणि बाकी असं त्यांना सरावाला आणता का? अच्छा अच्छा. आज आणि उद्या.
हा हा, आज दिवाळी, आज दिवाळी, आज आणि उद्याच दिवाळी खरं.
आज खरी दिवाळी आपली, बैलांची दिवाळी.
काय बोलतो भाऊराव, कसा आहेस?
चालतं. निवांत.
निवांत. आपला मित्र इकडे असतो राहायला. आणि आता नवीन नियोजन म्हणजे काय?
कुक्कुटपालन.
अच्छा, पोल्ट्री फार्म मस्त आहे आता.
हां, पोल्ट्री फार्म.
हा चालू आहे कुक्कुटपालन, चांगलं आहे, चांगलं आहे, एकदम छान, एकदम मस्त.
हम्म, हम्म.
कितीतरी म्हणजे कितीतरी जागा केवढी मोठी असेल?
हे दोनशे नव्वद बाय बेचाळीस स्क्वेअर फूट.
स्क्वेअर फूट.
म्हणजे याच्यात चौदा हजार पक्षी बसतील वन टाईम.
तरी किती कोंबड्या येतील? अच्छा, आणि बापरे, भरपूर, म्हणजे ते जबाबदारीचं काम झालं एकदम ना.
हा, हे एकदम जबाबदारीचं काम.
कारण की मित्रांनो, आपल्याला दिसतं तेवढं सोपं नाही आहे हे. ह्याच्यामध्ये खूप म्हणजे एक प्रकारे त्यांचं पूर्णपणे पालन पोषण, म्हणजे बोलतात ना की एक पण कोंबडी घ्या तसं हे नाही झाली पाहिजे, बरोबर ना?
हां
झाली लय मोठी विहीर आहे.
हा कूलिंग टँक आहे,
आता तुझ्या जे बाजूने असं
हा, बघ, याच्यापेक्षा मोठी.
पूर्ण ए सी असणार आहे पोल्ट्री फार्म, तर त्यासाठी हा कूलिंग टँक आहे. आणि त्या हिशोबाने म्हणजे तुझा अनुभव म्हणजे त्यामध्ये तू असं बघितलं असेल किंवा कसं काय अनुभव, अनुभवाशिवाय सुरुवात एवढी मोठी करत नाही आहे.
हां, आहे ना, अनुभव आहे ना बऱ्यापैकी. हां, त्याला खर्च आहे सत्तर लाख रुपये, तेवढं सांगते.
आणि हा मग सत्तर लाख रुपये असेच नाही उडव टाकलेत पण मित्रांनी, त्याचं
एसी
हा
नियोजन म्हणजे पुढचं असेल ना काहीतरी.
हा, सत्तर लाख रुपये.
हां
वन सी आर पर्यंत जायचं अजून.
हां नाही, सत्तर लाख तर बेसिक आहे, मला वाटतं अजून पण जाऊ शकतो.
नाही जातो तेवढा.
बट हा रिस्क मोठी आहे, बट एकदा एकदा नाही, बराच टाईम लागेल त्याला.
हम्म, हा ना. हम्म.
आणि त्यानंतर मग त्याला समज समजण्यासाठी खूप टाईम जाईल की नक्की प्रॉफिट होतोय की नाही, असा विषय.
हा.
तर आता सुरुवात आहे आणि जेव्हा तयार होईल तेव्हा परत कुठल्या तरी एका व्हिडिओमध्ये आपण भेटूया.
हम्म. हम्म, पक्ष्यांसकट भेटूया.
इथून कोंबड्या घेऊन रवाना.
<laughs> धन्यवाद.
आणि आज आज आमची जी चिकन पार्टी होती, आम्ही तिकडून कोंबडा घेतलेला होता, आता पुढच्याला इथून घेऊन जाऊ आम्ही.
हा, इथून पुढे इथं राहतील.
आपण आता इकडे आलोय मित्राच्या इकडे, जिथे गांडूळ खत निर्मिती केली जाते. गांडूळ खत बेसिकली कशासाठी वापरला जातो तो आपला मित्र सांगेल आपल्याला.
गांडूळ खत आपण सेंद्रिय शेती म्हणून सगळ्यात उत्तम पर्याय आहे शेतीसाठी, जे की आता रासायनिक खतांमुळे शेतीचा होणारा ऱ्हास हा गांडूळ खतामुळे सगळ्यात लवकर सुधारला जातो. आपण बघूया गांडूळ खत आपण आहे शेडमध्ये.
ओके, हां, इकडे बरंच काही असे जोडधंदे आपण असं करू शकतो, जसं प्रशांत करतोय. मागच्या वेळेला आपण आलेलो तेव्हा आपण बघितलं की शेती कशी प्रकारे करतोय तो, त्याच्यासोबत तो इकडच्या ज्या गिर गाय आहेत, प्रॉपर गिर गायचं ए टू गिर गायचं जे घी आहे, तूप आहे, ते तो त्याचा पण एक प्रकारे साईड बाय साईड करत असतो. वेगळीच मजा इकडची आणि वेगळंच काय काय एक एक प्रकारचं आपण जे डेली आपल्या सिटी लाईफमध्ये अनुभवत नाही तसं इकडचं रुटीन आहे. आता सध्याची सुरुवात आहे जी, आणि काहीतरी नवीन बघायला भेटतं आणि खूप छान वाटते की आपले जे मित्र आहे, ज्याचा आपण मागच्या वेळेला पण शूट केलेलं होतं की इकडे काय ना काय तो ऑर्गॅनिक फार्मिंगचा प्रयत्न करतोय, त्याचे असे एक वेगवेगळे एक्सपेरिमेंट आहेत जो तो प्रयत्न करतोय. आणि मेन म्हणजे मित्रांनो, तो लहानपणापासून इथे राहिलेला नाही आहे कायमचा, ह्याचं गाव आहे, बट आता तो इकडे पूर्णपणे शिफ्ट झालेला आहे आणि एक एक नवीन नवीन प्रयोग करतोय. तर आपण त्यासाठी खूप खूप शुभेच्छा देऊया की त्याचा प्रत्येक बिझनेस मागे यश भेटू दे.
आणि आता आळेफाटाच्या पुढे बेल्लाला पोहोचलोय आपण.
बेल्ला. हो हो तर मिसळ खायला चालले मस्त, बेल्ल्याची फेमस मिसळ, राज मिसळ.
आणि सो एक हां सो एक रिच्युअल आणि एक ट्रेडिशन मानलं जातं, म्हणजे आमच्यामध्ये तरी आम्ही जेव्हा पण या मित्राच्या गावी येतो, सागरच्या गावी, तिकडे मिसळ खूप फेमस असते. रिच्युअल अँड ट्रेडिशन म्हणजे आम्ही पहिलं उतरल्या उतरल्या पहिलं जाऊन मिसळवरती ताव मारतो. तर मोस्टली बेल्लेला आता आज आपण मिसळ खाणार आहोत मस्त, इकडची पुणेरी मिसळ बघू शकतो आपण. मिसळ खाल्ली होती तरी पण मित्रांनी खायला आग्रह केला. ओरिजिनल करड्याची भाजी, करडे म्हणजे थोडक्यात पालेभाजी, इकडची ओरिजिनल एकदम फ्रेश शेतातनं काढलेले पालेभाजीची भाजी, थोडंसं पौष्टिक आहे म्हणून त्यांनी आग्रह केला. ॲक्च्युली खूप चांगलं, मजा आली. चांगली
आमच्या गावातली ही जिलेबी आणि भजी फेवरेट आहे thaapling मधले.
फेवरेट, छान बन.
ही जी चव आहे ना, ही ही दुकान साध्या दुकानात भेटणार नाही, कोणत्याच दुकानात, इथंच भेटते ही चव.
आणि हा, इथे इथे जी खाण्याची मजा आहे ती कुठंच नाही, घरी बी नाही. फक्त गरम गरम भजी खाण्यासारखी आहे.
आता आपण यात्रेमध्ये ज्या प्रकारे इकडे सगळेजण एकत्र येऊन मस्तपैकी जिलेबी, भजी आणि इतर गोष्टींचा आस्वाद घेतात आणि त्यासोबत सगळ्यांशी विचारताना मला एवढं लक्षात येतं की इकडे प्रत्येकाची एक काही ना काही आठवण आहे लहानपणापासून, तर ती एक आठवणच्या निमित्ताने प्रत्येकजण इकडे येतो आणि तो आनंद घेतो.
मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुणे व नगर जिल्ह्यातल्या सगळ्यात मोठ्या व ऐतिहासिक बैलगाडा यात्रेत. इथे वातावरण काही औरच आहे, नाही का? इथे बैलगाडा मालक त्यांचे बैलांना देवदर्शन घालून कोणत्याही इनामशिवाय फक्त त्यांचं तयारीचं प्रदर्शन करण्यासाठी पळवतात. <laughs> मित्रांनो, हे सगळं पाहून मला माझ्या प्रिलिम्स परीक्षा आठवल्या, कारण फायनल परीक्षेपूर्वी आपण किती तयार आहोत हे आपण प्रिलिम्समधूनच जाणतो. आणि इथेही बैलांचे मालक आपली मेहनत आणि तयारी इथल्या प्रदर्शनातूनच दाखवतात, कारण याच यात्रेनंतर जवळपास गावांमध्ये वर्षभर चालणाऱ्या बैलगाडी शर्यतींचे सुरुवात होते. तर या उत्सवाचं रोमांस आणि अनोख्या परंपरेचं तेज पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका.
एवढा नॅरो रोड आहे इकडे, या साईडला पडलो तर डायरेक्ट बैलांच्या मैदानात. आम्ही हे विचारतो की मंदिर कुठलं इकडे आता?
हे श्री thaapling देवस्थान मंदिर आहे.
अच्छा, तिकडे चाललो आपण ना,
हो, नागापूर म्हणजे खंडोबाचं जेजुरीचं.
खंडोबा जेजुरीचं.
हो, जेजुरीचे खंडोबांचं.
हे सर्व बैलगाडा मालक जे येतात हे फक्त देवासाठी येतात. तिथे कोणत्याही प्रकारचा इनाम नसल्यामुळे ने इनाम नसूनसुद्धा एवढ्या प्रचंड स्वरूपात गर्दी असते. हे आपल्या देवाचं खूप मोठं वैशिष्ट्य आहे आणि जागृत देवस्थान आहे.
thaapling नावाचं जे देवस्थान आहे इकडे, त्याच्या मागे इतिहास आहे.
अच्छा.
तर जेजुरीला एक भक्त गेला होता, तर त्याला देव प्रसन्न झाले.
हम्म.
ते बोलले, मी तुझ्या गावी येतो, तू जिथं मला ठेवशील तिथं मी स्थापन होईल.
अच्छा. हा. अच्छा.
तर ते ऍक्च्युली ते भक्त आले इकडं आणि इथं त्यांना म्हणजे असं डोंगर दिसला तर त्यांना वाटलं जरा विश्रांती घेऊ आपण आणि मग पुढे जाऊयात.
हा हा.
पण ते देवाने त्यांना वरदान दिलं होतं, जिथं थांबणार तिकडं मी स्थापन होईल. तसे ते भक्त इथं आले आणि या डोंगरावर स्थापन झाले ते.
अच्छा अच्छा
तेव्हापासून हा उत्सव असतो म्हणजे यात्रेचा.
अच्छा अच्छा. खूप छान माहिती दिली आपल्याला उत्तम सरांनी, thank you.
हो हो.
तर मित्रांनो, इकडे देवदर्शनाला बैलांना पण आधी आणतात, त्यानंतरच मैदानात पळवतात. आपण बघू शकतो इकडे.
नागापूर गावचे हे मंदिर तीनशे वर्षापूर्वीचे पुरातन मंदिर असून दरवर्षी पौष पौर्णिमेला या ठिकाणी शेतकरी वर्ग वर्षाची सगळ्यात मोठी यात्रा मोठ्या उत्साहाने साजरा करतो.
मित्रांनो, आता देवळाचं काम चालू आहे, बांधकाम चालू आहे. तर जवळजवळ तीन वर्ष लागू शकतात देवळाचं बांधकाम पूर्ण होण्यासाठी. सध्या आता हे सुरू असताना तरी पण दर्शनासाठी लोक येत आहेत. तर मंदिर एकदा जर तयार झालं तर त्याचं पूर्णपणे मंदिर अशा प्रकारे दिसू शकेल.
तू लकी आहेस इकडे आला, कारण इकडे आता देवळाचं फाउंडेशन सुरू झालंय
पैसे देणगी प्राप्त झाली, मनापासून धन्यवाद.
अच्छा
आणि कम्प्लीट झाल्यानंतर खूप वेगळा लुक असेल.
अच्छा
तुम्हाला पाहावं का असेल म्हणजे तू स्टार्ट टू एंड सगळं माहिती तू सर्वांना शेअर करू शकतो.
अच्छा. मित्रांनो, आपण खूप लकी आहोत की आपण फाउंडेशन पासून आलो इकडे. तर सर तेच बोलतायत.
आपण यात्रेनंतर डायरेक्टली मित्राच्या घरी आलो. आता थोडंसं आराम करू आणि दुसऱ्या दिवशी आम्ही आपापल्या घरी जाऊ. या खूप छान वाटलं. दोन दिवस आलो आपण इकडे आणि इकडची ऑथेंटिक लाईफ बघितली आणि त्यासोबत इकडचं कल्चर, इकडचं फूड, इकडचं एक्सपिरियन्स, इकडची लाईफ आणि खूप छान वाटतंय, खूप फ्रेश वाटतंय. तर मित्रांनो, आपली double seat unlimited ही धमाकेदार सफर इथेच संपते. पण काय भन्नाट अनुभव घेतला ना आपण. थ्रिल, साहस आणि निसर्गाच्या कुशीतला निवांतपणा, सगळंच एकदम जगात भारी. आम्ही आलो होतो फक्त फिरायला, पण इथून जातोय भरभरून आठवणी घेऊन. इथली माणसं, इथली माती आणि इथल्या निसर्गाची जादू. मग मित्रांनो, तुम्हाला या सफरीतलं कोणतं क्षण सगळ्यात जास्त आवडलं कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि हो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि AK social चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण पुढच्या भागात अजून भन्नाट ठिकाणी भेटूया. तोपर्यंत स्टे हॅपी, स्टे अनलिमिटेड. जय महाराष्ट्र. आणि ऑफकोर्स असेच व्हिडिओ तुम्हाला जर हवे असतील तर प्लीज कमेंट सेक्शनमध्ये कळवा. थोडा प्रयत्न करत आहोत, इम्प्रूव्हमेंट करू अजून आणि लवकरच नवीन व्हिडिओसोबत आपण भेटूया. तोपर्यंत टेक केअर.